कणकवली येथील महायुतीच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे झाले उद्घाटन. महायुतीचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होईल. केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला विश्वास. भाजपा स्थापना दिनाच्या निमित्ताने लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन केंद्रीय मंत्री नारायणराव राणे आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कणकवली येथे संपन्न झाले. यावेळी बोलताना नामदार रवींद्र चव्हाण म्हणाले, लोकसभा निवडणूक महायुतीच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन झाले असे आम्ही घोषित करतो. आपल्याला महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून लोकसभा निवडणूक जिंकायची आहे. तसा संकल्प आजच करूयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी पंचायत समिती निहाय व नगरपंचायत प्रभागनिहाय प्रचार बैठका, मेळावे घेण्याचे आदेश दिले आहेत. त्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी महायुतीची मेळावे घ्यायचे आहेत. एकत्र काम करायचे आहे. आपण सर्वांनी सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा निवडणूक विजयाचा संकल्प करायचा आहे, असे आवाहन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केले. कणकवली येथील केंद्रीय मंत्री नारायण राणे संपर्क कार्यालयासमोर महायुतीच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. तसेच केंद्रीय मंत्री नारायण राणे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार नितेश राणे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आंग्रे, माजी आमदार राजेंद्र तेली, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभित नाईक, सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश गोट्या सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत, प्रकाश राणे, संदीप साटम, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, बँक संचालक विठ्ठल देसाई, संतोष कानडे, राजू परुळेकर, भूषण परुळेकर, भास्कर राणे, संदीप सावंत, संदीप मेस्त्री, मिलिंद मेस्त्री, अण्णा कोदे, प्रकाश पारकर, बाळा जठार, बंडू हरणे, महेश सारंग, हर्षदा वाळके, भाग्यलक्ष्मी साटम, प्राची करपे, मेघा गांगण, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख समीर प्रभुगावकर, प्रकाश सावंत, सेना पदाधिकारी भास्कर राणे, प्रमोद मसूरकर, संदीप खानोलकर, नाना सापळे आदींसह भाजपा व महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी मोदी साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है, महायुतीचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, नारायण राणे साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा जोरदार घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. महायुतीच्या उमेदवाराचे अधिकृतपणे काम या कार्यालयातून होईल असा विश्वास केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केले. भाजपा नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे म्हणाले, लोकसभा निवडणूक महायुतीच्या प्रचाराचा हा पहिला नारळ फुटत आहे. जो महायुतीचा उमेदवार असेल त्याचे अधिकृतपणे काम या कार्यालयातून केले जाईल. महायुतीचा उमेदवार विजयी होईल असे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी यावेळी सांगितले. यावेळी श्री नीलमताई राणे उपस्थित होत्या. No. 1 Nirdhar news, Kankavli.